पणतीचा उजेड अंगणभर राहू दे, लक्ष्मीचा वास घरोघर राहू दे. माझ्यासाठी जिथे तू तिथेच आहे घर, तुझा सहवास जन्मभर राहू दे. दिवाळी व पाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. खूप सुंदर प्रकारे लक्ष्मीपूजन झालं आणि आजच्या दिवशी लक्ष्मीपूजनची उत्तरपूजाही करायची होती. तर सकाळी भरपूर कामे होती, त्याच्यामुळे मग संध्याकाळी पाडवा करायचं ठरवलं. तर संध्याकाळी साधारण आमचं सगळं जेवण वगैरे बनवून घ्यायचं आणि त्यानंतर पाडवा करायचं, म्हणजे रिलॅक्स राहतं आणि मुलांनाही भूक लागलेली असते, तर मग थोडासा पाडवा झालेला बसणं, थोडाफार गप्पा गोष्टी झाल्या की मग लगेच जेवायलाही बसता येतं. आणि बऱ्याच दिवसापासून फटाकेही वाजवायचं चालू होतं. तर आज लक्ष्मीपूजनाला कसं एक जण घरातच पाहिजे असतं आणि दुसरे जण मग मुलांसोबत खाली फटाके वाजवायला जातं. तर आज दोघांनी सगळ्यांनी जायचं ठरवलेलं, तर म्हटलं सगळं आपण आज जेवण करून जाऊया. संध्याकाळी जेवण वगैरे बनवलं आणि पाडवा करायचा ठरवला. तर साडी घालावी की ड्रेस, म्हटलं ठीक आहे चला ड्रेसच घालूया, कारण संध्याकाळी फटाके पण वाजवायला जायचं होतं. तर मग जो घरात ड्रेस होता ब्ल्यू कलरचा, खरं तर हा मागच्या वर्षी आणलेला ड्रेस आहे घातलेला, आणि मग नंतर तो <laughs> एक वर्षाने बरोबर घालायला भेटलेला. तर गिफ्टही काय होतं म्हणजे खरं तर मला माहिती नव्हतं की गिफ्ट काय आणणार आहे. मला असं वाटलं होतं की मागच्या वेळेस मला छान असे शोपीस दिलेले होते, तर ते घरातही वापरता येतं आणि असं काहीतरी युजेबल वस्तू. तर मला काही याची आयडियाच नव्हती खरं तर की मला ड्रेस आणतील. तर ड्रेस खरं तर खूप छान आहे आणि कलरही छान आहे, काहीतरी वेगळं. आणि आपण स्वतः तर कधी घेत नाही खरं तर एवढं महागाची वस्तू, परंतु अक्षूच्या पप्पांनी असंच काहीतरी दरवेळेस ते काही ना काहीतरी नवीन आणत असतात आणि कम्फर्टेबल कपडे असतात, म्हणजे कॉटनचाही असतो आणि हेवी आणि रिच वाटतो. म्हणजे असं को कोणत्याही प्रोग्रामला जरी गेलो आपण साधा किंवा डेली यूज केला तरी आपल्याला म्हणजे डेली घालू शकतो किंवा प्रोग्राममध्ये पण घालू शकतो, असे म्हणजे दोन्ही वेळेस आपण यूज करू शकतो. असे कपडे आणले ना तर घरात इतर वेळेस म्हणजे साडी तर माझी काही घालणं होत नाही, काही प्रोग्राम नवरात्र किंवा मग लक्ष्मीपूजन दिवाळी वगैरे आलं किंवा लग्न वगैरे आलं तरच साड्या घातल्या जातात. आणि ड्रेस कसं कम्फर्टेबलही राहतं, मुलांना सारखं शाळेत सोडवा, कुठे क्लासेसला सोडवा किंवा आपल्यालाही बाहेर जायचं असतं, तसं ड्रेसमध्ये कसं कम्फर्टेबल राहतं. तर साडीपेक्षा मी कधी पण ड्रेस हा चांगलं समजेल. कारण काय होतं की ड्रेस हे वापरल्या जातात, साडी कसं वर्षातून दोन वर्षातून एकदाच घातली जाते आणि ते खाली असे कपाट भरून राहतात. तर ड्रेस मला कधी पण आवडेल. तर ड्रेस खरंच खूप छान आहे आणि काहीतरी वेगळं मस्त. Thank you.
काहीतरी वेगळं म्हणजे काय?
काहीतरी वेगळं म्हणजे पॅटर्न <laughs> पॅटर्न छान आहे, काहीतरी वेगळं आणि विशेष म्हणजे खिसा पण आहे, काही ठेवायचं असेल तर.
पत्र्याचं आहे का?
मस्त छान. साईज पण एकदम बरोबर आली. संध्याकाळी जेवण वगैरे केल्याच्या नंतर मग आम्ही फटाके वाजवायला गेलो, कारण आम्ही थोड्याला उशिराच जायचं ठरवलं होतं, कारण खाली सगळेजण असतात आणि जागा थोडीशी कमी असते ना, तर मग तिथे फटाके वाजवायला जरा मुलांना कम्फर्टेबल होत नाही. तर <laughs> ॲक्च्युली खरं तर हे दोघेचे दोघेही खूप घाबरतात. तर म्हटलं उशिराच जाऊया आणि संध्याकाळी उशिरा गेलं ना तर कुणी नसतं, त्याच्यामुळे मग दोघांकडेही व्यवस्थित लक्षही देता येतं आणि अक्षूला अजून काही एवढं काही समजत नाही, तर तिलाही थोडंसं लक्ष द्यावं लागतं. तर मग तिला आणि शेजारचेही मग फटाके वाजवायला आलेले. तर
दूर आला तुझा तोंड. आता दुसरा काय आण. ए, चक्कर आण लवकर मोठं. चल रे इकडे.
अशा प्रकारे छान असं पाडवा साजरा झालेला. तर अक्षू म्हणजे साधारण आम्ही साडे अकरा पावणे बारा वाजेपर्यंत खाली फटाके वाजवत होतो. तर बरेचसे video ही बाकी आहे लक्ष्मीपूजनाचा आणि मागची तयारीचे शूट करून ठेवलेले आहे, पण अजून मी ते video म्हणजे अपलोड करायचे बाकी आहे. तर ते पुढचे video ही मी नक्कीच अपलोड करेल. तर आजचा पाडव्याचा video तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.